Live concert. <laughs> कोण कोण आलंय? कोण वाट पाहते? शुभ सकाळ बाळांनो. वाट पाहिली का? एक्झॅक्ट 11 वाजताच आली आहे मी. आवरायचं असतंय ना, रविवारी बरीच कामं असतात आपल्याला आणि बाहेर पाऊस पडतोय, सो घरात बसूनच आता हा लाईव्ह करायला लागणार आहे, त्याला पर्याय नाही आहे. सो चला सुरू करूया आपण. 8 दिवसाचे 8 म्हणजे हे चालू केले आपण. SIMLT services तर माझा बिझनेस होत असतो, मला मी सांगतच असते नेहमी. तर त्याच्यामध्ये CSC सेंटरची सगळी कामं म्हणजे पॅन कार्ड, नवीन पॅन कार्ड दुरुस्ती, MSMEचे सर्टिफिकेट, शॉप ॲक्ट लायसन, अशी छोटी छोटी कामं करत असतेच आहे. सोबतच पॅरेंटिंग किंवा बेस्ट पॅरेंट होण्यासाठी काय काय सल्ले लागत असतात किंवा मुलांना वाढवताना काही प्रश्न पडत असतात आपल्याला, तर ते स्वअनुभवातून आलेले अनुभव, म्हणजे वयाच्या 4-4.5 वर्षापासून मुलं, छोटी मुलं सांभाळण्याचा एक्सपिरियन्स, म्हणजे जवळजवळ 20-30 वर्षाचा एक्सपिरियन्स घ्या आहे. चिल्ड्रन सायकॉलॉजीचा चांगलाच अभ्यास झालेला आहे, त्यामुळे तोही सल्ला आपण देऊ शकतो. सोबतच संसार टिकवण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत, जे छोटे छोटे सल्ले आपण देतो, ते सगळे गोष्टी सर्व्हिसेस चालू केलेले आहेत. त्याचे नाममात्र फी आहे आणि फ्रीमध्ये हा संस्कार वर्ग जो दर रविवारी लाईव्ह येत राहणार आहे मी, तो मी आजन्म जोपर्यंत मला बोलता येते तोपर्यंत हा आजन्म चालूच राहणार आहे फ्रीमध्ये. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. आता सुरुवात केली आहे, म्हणजे 0 ते, म्हणजे प्रेग्नंट असतानाचा एक आहे, 0 ते 6 वयोगट लहान मुलांसाठी, 2.5 ते 7, 7.5 वर्षापर्यंतचा एक वयोगट आहे. 7 ते टीनेजर्सच्या मुलांसाठी हेल्पलाईन म्हणा किंवा तशा पद्धतीचे व्हिडिओज असं किंवा मार्गदर्शनपर लेख, बिझनेस, नवीन बिझनेस ज्यांचा आहे, स्टार्टअप करण्याचा विचार आहे त्यांच्यासाठीही चालू आहोत आपण. म्हणजे चालू केलेलेच आहे, तर फक्त ते सेगमेंट त्या त्या प्रकारे फक्त आपल्याला सॉर्ट आउट करायचे आहेत. सो तो एक आहे. आयुष्य सुंदर आहे FBचा ग्रुप आहे आपला, खास लेडीजसाठी चला जिजाऊ घडवूया, खास विद्यार्थ्यांसाठी शुभदीप क्लासेस म्हणून आहे. आणि माझं बिझनेससाठीचं माझं पेज आहे ते शुभदा फॅन फॉलोअर्स 999 हा फेसबुकचा पेज आहे, तिथेही तुम्ही फॉलो करू शकता.
तुम्हाला काही टिप्स हव्या असतील, पेड टिप्स आहेत, सबस्क्रिप्शन्स आपले पेड होतील चालू. फक्त हा जो कन्सर्ट आहे आपला की कन्सर्न की संस्कार वर्ग दर रविवारी 11 वाजता हा पूर्णतः फ्री असणार आहे. दररोज व्हिडिओज बनवतच आहे मी यूट्यूबला, पण काही दिवसानंतर ते कदाचित पेड सबस्क्रिप्शन राहील. सो इथं जास्तीत जास्त तुम्ही लाभ घ्या. म्हणजे बऱ्याच प्रकारचे सल्ले आपण देत असतो. आत्महत्या करणाऱ्या लोकांना परावृत्त करत असतो, जगण्याचा दृष्टिकोन फक्त देत असते, वेगळं काही नाही आहे. आणि अध्यात्मातून आपल्याला बऱ्याच गोष्टी साध्य करता येतात, असं बरंच काय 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 आहे. तर ठीक आहे, चालू करूया आपण आजचा. आज बरेच जण दिसत आहेत, एक 12-13 जण दिसत आहेत. चालू करूया, that's enough. आजचा टास्क काय? छोट्या मुलांना आमच्या बालचमूंचा आजचा टास्क कोणता? तर आजचा टास्क असा आहे बाळांनो, आजचा टास्क खूप छानसा आहे. आपण घरात राहतो, आपली आई बाबा काम करत असतात. एक छोटीशी गोष्टीची नोंद करायची आहे. आपली आई काय काय काम करते आणि आपले बाबा काय काय काम करतात. आता ह्या दोन गोष्टी सॉर्ट आउट करायच्यात. कशा सॉर्ट आउट करणार तुम्ही? की आपली आई म्हणजे आपण तथाकथित आपण जे म्हणतो बायकांची कामं, बायकांची कामं प्रत्येक वेळी बायकांनीच करावी असं कुठल्या कामावर लिहिलेलं दिसते का तेही बघा. आणि पुरुषांची कामं त्याच्यावर पुरुषांनी केलेली कामं असं काही लिहिलेलं दिसतंय का? तुम्ही तो अभ्यास करायचा आहे की आई काय कामं करते घरात आणि बाबा काय कामं करतात घरात. आणि समजा एखादी गोष्ट आई बाबांची पटत नसते, हो की नाही, तर आईचं तर पुढं काय होतो रिझल्ट, बाबांचं ऐकलं तर पुढं काय होतो रिझल्ट, ह्याही गोष्टींच्या छोट्या छोट्या नोंदी ठेवा. आपण आपल्या आईवडिलांचं नक्कीच ऐकावं. प्रत्येक वेळी आपले समजा बाबा जर आईचा इन्सल्ट करत असतील तर प्रत्येक वेळी तुम्ही आईचा इन्सल्ट करणं गरजेचं नाही आहे. ठीक आहे. आजची गोष्ट सुंदर आहे, खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्की आवडेल. गेस करा काय आज गोष्ट असणार आहे ते. Guess, any guesses, any guesses? गोष्ट आहे एक सुंदर अशी गोष्ट सांगू, कोणती गोष्ट सांगू? चमत्काराची गोष्ट सांगू की कोणती सांगू गोष्ट? मीच कन्फ्यूज आहे. खूपशा गोष्टी आहेत, खूपशा अशा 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 ढिगभर गोष्टी आहेत. चांदोबा कधी वाचला का तुम्ही? परत चांदोबा संग्रही ठेवायचा, त्याच्यात पण खूप गोष्टी असतात. इंग्लिशमध्ये पण तुमच्या गोष्टी आहेत. सिंड्रेलाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे. एक पुस्तकातली गोष्ट घेते मी आज.
तर पुस्तकातली गोष्ट कशी आहे माहिती आहे का? तर तो मंथरका असतो, मंथरका. त्याचं नाव काय असतं? मंथरका. आणि तो मंथरका आहे ना, म्हणजे लाकूड तोड्या होता बरं का. तर तो इंग्लिशमध्ये त्याला आता वुडकटर. तर तो होता लाकूड तोड्या, मंथरका. आम्हाला आठवीत असताना तो लेसन होता. तर तो मंथरका दररोज त्याचं लाकूड तोड्याचं उपजीविकेचं साधन काय, जंगलात जायचं, लाकूड तोडायचं, लाकूड फटा काय असेल तो तोडायचा, घरी यायचं, ते लाकड घ्यायची, घरी यायचं, मोळी आणि तो काय करायचा मग ते त्या त्या लाकड वगैरे त्या मोळ्या विकून काय असेल ते ते उपजीविका करायचा. आणि असं करता करता मग एवढं काय एवढे कधी पैसे यायचे, कधी पैसे नाही यायचे. असं करता करता मग एकदा मग घरात काय ते वाद असणार असायचेच ना. मग एकदा लाकूड तोडताना असं आतमध्ये एकदा तो दुसऱ्या बाजूला गेला जंगलात आणि नेहमीप्रमाणे आपलं एक छानसं झाड निवडलं त्याने, बऱ्यापैकी थोडंसं सुकलेलं होतं ते, आणि त्याच्यावर घाव घालणार तेवढ्यात त्या झाडातून आवाज आला, थांब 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 थांब. त्याने इकडे तिकडे बघितलं, म्हणला भूताटकी आहे काय. त्याने परत घाव घालणार तेवढ्यात आवाज आला, अरे थांब. तिसऱ्यांदा मग तो घाबरला आणि त्याने एक घाव घातला. मग तिथून एक देव बाहेर आला, देवी बाहेर आली. तू हे झाड तोडू नकोस. खूप घाबरला, म्हटलं घाबरू नकोस. ती देवी काय म्हणाली, घाबरू नकोस, तू जर हे झाड तोडलं नाहीस, मला हे झाड आवडतं, मी ह्या झाडामध्ये वास करतोय, तू हे झाड तोडलं नाहीस तर त्याच्या बदल्यात मी तुला 3 वर देईन, पण तू हे झाड तोडायचं नाही. तर नंतर काय म्हणतो, 3 वर, आता 3 वर घेऊन काय करू, मला झाड तोडून लाकडं विकेन. तो जरा हुशारच होता. तर म्हणे मी जर लाकडं विकली तर मला घरात स्वयंपाक येईल, तुझ्या वराने मला काय मिळणार आहे. देव ती देवी हसते, म्हणते किती निष्पाप निरागस आहेस रे तू. मी थोडा वेळ वाट बघते, संध्याकाळपर्यंत तू ये आणि काय वर मागायचं ते ठरवतो. म्हणतो माझ्यापेक्षा माझी बायको हुशार आहे, मी तिला विचारून येऊ का? देव म्हणतो बघ, वर 3च मागायचे, पण चौथा वर मिळणार नाही. हो हो म्हणतो चालेल. आणि मग परत म्हणतो थांब थांब देवा, मला काय आयडिया आली, एक काम कर, मला 2 हात आहेत ना, आपला मला विचार करू देत. नंतर काय विचार करतो, म्हणतो 2 हाताने मी एका दिवसात एक झाड तोडू शकतो, जर मला 4 हात मिळाले तर मी काय करू शकेन, 2 झाडं तोडू शकेन, म्हणजे माझं इन्कम डबल होईल.
मग ठीक आहे म्हणतो. आणि मग एवढ्यासाठी मला ताकद पण पाहिजे. मग परत दोन तोंड असली की ते ते ओझं घेऊन जायला दोन डोकी पाहिजेत मला. मग देवाला म्हणतो, देवा देवा थांब, मी आठवलंय वर, माझ्यापेक्षा बायकोपेक्षा पण मी हुशार आहे. काय? तर म्हणतो, एक काम कर, मला की नाही चार हात होऊ देत आणि मला दोन डोकी होऊ देत. देव म्हणतो, बघा विचार करून हे कर. हो म्हणतो, मी खरं खरं सांगतोय, मला असंच हवंय. आणि ठीक आहे, आता देव म्हणतो ठीक आहे, तथास्तु. एक वर दिला. झाले ह्याला झाले चार हात आणि दोन डोकी. मग त्याने दुसरं झाड घेतलं. देवाला म्हटलं, दोन वर आपले बाकी आहेत अजून. देव म्हटला, हो आहेत. मग त्याने काय केलं, दुसरं एक झाड शोधलं आणि ते झाड तोडलं आणि तेवढं एक झाड तोडून मग त्या मोळ्या घेऊन घरी येत होता. मग रस्त्यात सगळे लोक त्याच्याकडे बघायला लागले. चार हात दोन डोकी असलेला माणूस, सगळी लोक त्याला बघून पळायला लागली, दूर पळायला लागली. घरी आला, बायको पण घाबरली. बायको म्हणले, काय केले हे? अगो म्हटला, आपलं काम डबल होण्यासाठी मला असं असं त्याने सगळी कथा सांगितली. असं असं मला देव भेटला, झाड तोडायला गेलो, देवी आली त्यातून बाहेर, ती म्हणाली की तुम्ही मला तोडू नका, यात माझा वास आहे. तीन वर मी देऊ शकते पण हे झाड तोडू नका. मग मी एक वर मागितला, दोन डोकी द्या, चार हात द्या, आपलं काम डबल होईल ना दिवसभराचं. बायको म्हणती, तुम्ही तर बावळटच आहे. चार हात मागितले बरोबर आहे, पण तुम्ही दोन डोकी कशाला मागितली? दोन डोकी म्हणजे दोन तोंड, मग तुम्ही डबल खाणार ना. त्यापेक्षा जावा, एकच डोकं चार हात ठेवा. ठीक आहे म्हणतो. मग जातो परत देवाकडे, त्या देवीच्या इथे जातो, देवी परत जंगलात जातो, देवीला म्हणतो, देवी देवी, अहो माझ्या बायकोनं सांगितले की हात चार ठीक आहेत, पण डोकं एकच ठेवा, का तर मी सगळं खातो ना, मग दोन तोंडाने मी जास्त खातोय, सगळं जेवण संपतंय आमच्या घरातलं, आपलं एकच डोकं ठेवा. देव म्हणतो, काय अवघड आहे. मग तथास्तु, दुसरा वर संपला. मग एकच डोकं आणि चार हात ते घेऊन परत मग रिटर्न. ते परत झाड तोडून आला घरी. माघारी येता येता सगळे लोक त्याला, आता एक डोकं आणि चार हात कोणाचे असतात? देवाचे. सगळेजण त्याला त्याची पूजाच करू लागले. एक डोकं तो चार हात, सगळेजण त्याची पूजा करू लागले. जा येताना नमस्कार करायला लागले. सगळेजण त्याला देवदेव समजायला लागले. त्याला काय चालताच येईना, ना त्याला खाता येईना, त्याला पिता येईना, जेवण देणार लोक. खूपच त्रास त्याला व्हायला लागला. त्याला घराच्या बाहेर पडणं पण मुश्किल व्हायला लागलं. मग खूप जेवायचं नाही, त्याला वेळ मिळायचा नाही, सुशीला जायला मिळेना, कुठेच जायला मिळेना. मग वैतागला. मग शेवटी बायको म्हणाली, बाबा रे जाऊ दे, सगळे लोक देवदेव नुसतं म्हणतात, काय आणत पण नाहीत प्रसाद म्हणून सुद्धा, नुसतेच त्यांचे नवस बोलायला येतात. एक काम करा आपलं, जा माघारी, होतं तसं करून घ्या, आपलं एक डोकं आणि एक डोकं तर घेतलंच आहे तुम्ही, चार हाताचे दोनच हात करून घ्या ना, तेवढ्यातच आपण समाधान मानूया.
मंतरका म्हणतो, हे आधी तुला नाही कळलं. परत दुसऱ्या दिवशी सकाळी जंगलात जातो. देवाला म्हणतो, देवा चुकलं माझं, आहे त्यातच समाधान मिळालं मानलं पाहिजे आणि मी कधीही ओलं ओलं झाड कधी तोडणार नाही, एवढं तुला प्रॉमिस करतो. तिसरा वर काय तर मला काय नको, माझं आहे ते शरीर मला नीट दे, माझं होतं तसं शरीर दे. मग देव त्याच्यावर प्रसन्न होतो, त्याला दोनच हात एक डोकं देतो आणि त्याला उदंड आयुष्य देतो. म्हणतो तुला आरोग्य मिळू देत आणि कधीही तू झाडं सजीव असतात ना, ओली झाडं तोडायची नाही, तेवढं फक्त प्रॉमिस देव घेतो त्याच्याकडून आणि देवी ती लुप्त होते. त्यानंतर मंथरका शहाण्यासारखं फक्त जे झाड सुकले वाळले पूर्णतः सुकलेलं झाड तोडून मग नंतर उपजीविका करू लागला. असा हळू करता करता देवाचा आणि त्या प्रामाणिकपणे कष्टाचे पैसे घरात येऊ लागले की मग काय झालं, मंतरकाचे घरात समाधान येऊ लागलं. समाधान येऊ लागलं की आपल्या मनानं मग त्यांचा आर्थिक परिस्थिती सुधारली. हळूहळू मंतरकाने वखार काढली. अशा प्रकारे तो मोठा माणूस झाला. आवडली का गोष्ट तुम्हाला? आता पुढचा स्टेप पालकांसाठी. पालक लोक कुठे गेले? एकच पालक बघतात वाटतं, एकच पालक लाईव्ह दिसतात. तर बाळांनो, प्रत्येक वेळी रविवारी मी 11 वाजता लाईव्ह येतेच, हे लक्षात ठेवा. 11 वाजता यायचंच लाईव्ह बघायचं. आता हा लाईव्हचा जो लिंक असेल ती मी शुभदीप क्लासेसला शेअर करून टाकेन यूट्यूबवर. यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. पुढं पुढं जाऊन हे सबस्क्रिप्शन्स मग परत पेड होतील, त्रास नको. आणि दुसरी गोष्ट, शुभदीप क्लासेस म्हणून तिथे अभ्यासासंदर्भात आपले बरेचसेच मार्गदर्शन चालू होईल हळूहळू, कारण एकटीच मी सध्या करते, अजून आपली टीम तयार होतीये. टीम बिल्ड होईल, ह्या गोष्टींना काही वेळ लागेल नक्कीच. बऱ्याचशाच गोष्टी आपण चालू केलेल्या आहेत. तर याल तुम्ही, खूप गोष्टी शिकायच्या आहेत आपल्याला. सोबतच आता पालकांसाठी मार्गदर्शन करायचं आहे मला. पालक लोक तयार आहात का? तुमचं मार्गदर्शन करण्यात की मी महान नाही आहे, मी कोण मोठी नाही आहे, पण याच्यातच आता आत्ता सध्या चर्चेत असणारा विषय आपण पाहतच आहोत, आत्ताचं जे प्रकरण गाजतंय ते. तर याच्यामध्ये आपण दूषणं देतोय की मुलींनी प्रेमविवाह करणं चुकीचं आहे किंवा आईवडिलांनी नीट चौकशी करायला पाहिजे होती किंवा काय झालं होतं किंवा पटत नाही, कुठं मुली आत्महत्या करतायत, कुठं मुलं आत्महत्या करतात. सगळ्या गोष्टी जे काल आपला कोणी कालचा माझा व्हिडिओ पाहिला असेल तर लक्षात आलं असेल की जेव्हा आपण म्हणत असतो की एक अर्थ काढले जात आहेत, तथाकथित हुशार माणस आपण स्वतःला समजतो त्यांनी, की बाबा नाही की लहान मुलांना आपण खेळणी देतानाच त्यांच्यात भेदभाव करतो, मुलींनाच बाहुली का, मुलांनाच बॅटबॉल का. तर ह्याच्या मागं आता हे मेन मुद्द्यात आपण जात आहोत की ह्या सगळ्या मागं त्या मुलीमध्ये मातृत्व म्हणजे जे पूर्वापार लोकांच्या लक्षात आलं, पूर्वीच्या लोकांच्या, की जन्म देणं किंवा एक निर्मिती करणं हा एक कार्य, हे जे एक मोठा यज्ञ आहे की सजीवांचं लक्षण आहे आपल्यासारखा जीव निर्माण करणं, हा जो निर्मितीचा मान बहुमान आहे तर तो स्त्रियांनाच दिलेला आहे. आणि स्त्री पुरुष दोघंही त्याच्यासाठी गरजेचे असतात. पण स्त्री बाळाचं भरण पोषणची जबाबदारी स्त्रीलाच आहे, कारण बाळाला फिडिंग करते ते स्त्री करते, आईच करते, पप्पा करत नाहीत. सो कदाचित पूर्वीच्या लोकांनी मग ते लक्षात घेऊन शरीररचना लेडीजची नाजूक अशी असल्याने त्याला घरातली कामं अशी विभागून दिली आणि मग कष्टाची कामं, जडाची कामं हे जेंट्स बाहेर जाऊन, म्हणजे आर्थिक उत्पन्नाचं साधन जेंट्स करत होता. आणि पूर्वी काय एवढे पैसेच हे नव्हतं की बलुतेदार असायचे, त्यामुळे देवाणघेवाण तसे चालायचे. सो ते सुकर होत होतं. आत्ता जशा रेअर केसेस आहेत तसंच पूर्वीही चांगल्याबरोबर वाईटही घटना घडत होत्या. पण आत्ताचा विचार करता पूर्वीच्याच घटना बऱ्या होत्या असं असं म्हणायची वेळ आलेली आहे. सो ती जी बाहुली देण्यामागं किंवा तसं ते घडवण्यामागं एक समाजव्यवस्था निर्माण होत होती की एका मुलीमध्ये मातृत्वाची भावना रुजवणं, this is not a joke. मग ते मातृत्व म्हणजे फक्त बाळाला जन्म दिला की ती आई झाले का, मातृ होते का? तर बाळाला जन्म दिल्यानंतर जे बाळाला सांभाळायला जातं तर ती आई, असा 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 प्रश्न नाही आहे किंवा असा मुद्दा येत नाही आहे. तुम्ही कधीही बघा की अगदी बायको म्हणूनही आपण काय म्हणतो, स्त्री ही अनंत काळाची माता असते आणि क्षणभरासाठी ती रंभा उर्वशी असते. तर बहीण म्हणूनही म्हणजे त्या मुलींमध्ये तो उपजतच गुण असतो. मग ते मातृत्व हे एक, सोम फोन वाजतोय तुझा, कोणाचा तरी फोन येतोय, सोहम, सोहम फोन वाजतोय, दाद्या झोपलाय आपला. तर मातृत्व ही एक भावना तिच्या मनात रुजली जावी, मुलीच्या मनात रुजली जावी. मग जिच्यात मातृत्वाची भावना जास्त असते ती मुलगी जास्त समंजस होते. म्हणजे काय, मग तिने सोशिक असणं आणि समंजस असणं याच्यात फरक आहे का? तर नक्कीच आहे. तर मातृत्वाची भावना म्हणजे बाहुली ती सांभाळणे, काळजीपूर्वक तिचा सांभाळ करणे, तिला कुठं ठेवलं पाहिजे, कुठं नाही ठेवलं पाहिजे, ह्या त्या बाहुली म्हणजे आपण म्हणतो ना एक मॉडेल, त्यांना रोल मॉडेल दिलेलं असतं आणि त्या मॉडेलवरून त्यांना घडवलं जातं. मग तुम्ही पूर्वीचे गोष्टींना पूर्णतः चुकीचं म्हणणं हेच मूर्खता आहे. मग ती ती तिच्यावर तो संस्कार लहानपणीच केला जायचा. तिला लहानपणीच माहिती आहे तिचं बाळ कधी रडतं, तिचं बाळ कधी रडत नाही. सोबतच भावंड सांभाळायची. तर आम्ही आमच्या वेळी सांगते, आमच्या म्हणजे माझ्या वर्गातल्या मुलींना त्याची भावंड घेऊन यायच्या वर्गात आणि मी आपली हौस म्हणून घेऊन जायचे. तर आमची मम्मी आई घरात असायची, भावंड सांभाळायला. पण बाकीच्या मैत्रिणी त्यांची भावंडं आणायच्या म्हणून मी हौस म्हणून माझे भावंडं घेऊन जायचे. मग ते उदाहरण सांगण्याचा मुद्दा असा की मग ती भावंड सांभाळताना जो मातृत्वाचा भाग आहे, केअरिंगचा जो भाग आहे, तो आजकालच्या मुलींमध्ये नाहीये. कारण त्यांचा तो दोष नाहीच आहे. तुम्ही डायरेक्ट लग्न लागलं की तिच्यात ते सगळे गुण आले असं म्हणणंही चुकीचं. म्हणजे जे संस्कार आता ते म्हणतात टिकलीच लावली पाहिजे. अरे ती इंग्लिश मीडियममध्ये शिकली मुलगी आणि लग्नानंतर तुम्ही तिला फोर्स करताय टिकलीच लावली पाहिजे, हो टिकली लावायची असते. तुम्ही तिला मराठी मीडियमलाच घाला ना, की जिथं टिकली चालते तिथं घाला ना तुम्ही. म्हणजे जे तुम्हाला आउटपुट हवंय तसं तुम्हाला इनपुट देणं गरजेचं आहे. झाडाला पाणी जरी तुम्ही रंगीत घातलं ना, तर झाडाची फुलं सुद्धा रंगाची होत ना. मग हे तर अख्खं साठी दिलेलं आहे. सो ते व्यक्तिमत्व घडवताना त्याला कोणतं खत घालायचं, त्याला कोणतं खतपाणी घालायचं, हे जसं तुमच्यासाठी दिलेलं आहे. आई वडील होणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. एक व्यक्तिमत्व घडवण्याची जबाबदारी तुमच्यावर दिली आहे. तो तुमच्याकडे दिलेला प्रयोग असतो. आज मला माझं मूल वाढवताना बऱ्याच गोष्टींना सामना करावा लागला. त्यातूनही माझं मातृत्वाचे गुण किंवा समजून घेण्याची क्षमता जास्त आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीचा काढलेला गेलेला अर्थ पॉझिटिव्हली काढला जाऊन मग ती मातृत्वाची भावना एवढी असते की मग ती मुलगी तिच्या नवऱ्यालाही समजून घेते. आपण म्हणतो बघा, आमची आजी अशी अशी म्हणायची की तिने म्हणून त्याचे दिवस काढले, तिने म्हणून ते दिवस काढले. तर त्याच्या मागं धारणा अशी की ते त्या नवऱ्यालाही समजून घेण्यामागं तिचा बायकोपणा म्हणण्यापेक्षा तिची ती मातृत्वाची भावना येते की बाबा नाही, असू दे, आपण त्याच्या जागेवर असतो तर, असू दे, असं असं असतं तर. किंवा कदाचित असे होतं की तिचं तिच्या वडिलांच्यावर जास्त प्रेम राहतं की वडिलांच्या इज्जतीसाठी ती त्या म्हणजे वडिलांच्या इज्जतीसाठी सहन करण्याचीही तिची क्षमता राहते. इथपर्यंत ते मातृत्वाचे गुण रुजवले जातात. त्यामुळे मुलींमध्ये मातृत्व रुजवावं लागतं. आणि माझ्या लग्नानंतर मला लहान मुलं आधीपासूनच म्हणजे भावंडही मी सांभाळली, सगळी चिल्ली-पिल्ली शेजारी-पाजारी पण माझ्याकडे मुलं असायची. सो आणि संस्कार वर्ग तर घेतीच आहे. सो लहान मुलांना सांभाळणं मला अवघड जात नाही किंवा रादर मला तो आवडणारा विषय आहे. पण लग्नानंतर एक प्रसंग असा आला की त्या लेडीज म्हणाल्या की आमच्या मुलीला, म्हणजे माझं ठाम मत की तिला लहान मुलं सांभाळता येत नाहीत एका लेडीजबद्दल. तर म्हणजे ते तिला दूषण नव्हतं, तिला ते माहीतच नाही ना की कसे सांभाळायचे वगैरे, म्हणजे अनुभवच नाही आला कधी. तर तिची आई मला म्हणाली की नाही, तिचं लग्न झालं, ग्रॅज्युएशन झालं की तिचं लग्नच लावून दिलं आम्ही, त्यामुळे तिला काही अनुभव नाही आहे मुलं सांभाळायचं वगैरे. तर मी हसले, म्हटलं मला 2 वर्षाचा कोर्स लावला होता आई-वडिलांनी. <laughs> म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा की ती गोष्ट अशी स्पेशल कुठला कोर्स लावण्याची नाही. तुम्ही पालकत्वासाठी जेव्हा तुम्ही पालकत्वासाठी मार्गदर्शनासाठी तुम्ही येत असता, तेव्हा ते कुठल्या ढीगभर फी भरून तुम्हाला ते पालकत्व उधार घेता येत नाही किंवा ते सर्टिफाईड पालकत्व नसतं. आत्ता जी आई-वडील दोघंही जॉबला बाहेर पडताना त्या मुलावर संस्कार कोणी करायचे? अनावधानानं ती जबाबदारी म्हणजे आता तो विधी नियम झाला आहे की आजी-आजोबांनीच करायचे आहे. आजी-आजोबांनी स्वतःची मुलं सांभाळलेली असतात का, हा मुद्दा आधी अभ्यासाचा आहे. म्हणजे त्यांनीच त्यांची मुलं दुसऱ्या ह्याच्यावरच वाढवली असतील कशी तरी आपली. तर जसं तुमचं पार्टनर आहे तसंच ते पुढचं तुमचं भविष्यही निर्माण होत असते. सो तुम्हाला तुमची मुलं तुमच्या पद्धतीनं घडवायची असतील तर तुम्हाला तुमच्या करिअरला थोडासा ब्रेक द्यायला हवा. सगळ्यात महत्त्वाचं की तुमचे लाखोत तुमचा इन्कम असेल, लग्नानंतर पहिला घेतला जावा तो चान्स. पहिलं बाळ झालं की नंतर ॲटलिस्ट ते बाळ लहान आहे तोपर्यंत तुम्ही इकडं तिकडं मॅनेज करून नंतर तुमच्या करिअरला तुम्ही मोकळे होता जेव्हा ते बाळ शाळेत जायला लागेल. बट लाखो रुपयाची नोकरी आहे म्हणून तुम्ही ॲडजस्टमेंट करत असाल तर करोडो रुपयाचं तुमची जी प्राप्ती आहे, जे बाळ आहे तुमचं, ते तुम्हाला गमावून बसावं लागेल. मग कुणी सोडायचा जॉब, तर बहुता मुलीच जॉब सोडतात असं दिसतं. पण ज्याचा पगार जास्त आहे त्याला जॉब करावा, याच्यात असा तुम्ही अर्थ काढाल. एक जण त्या दिवशी भेटली बघा मला, त्या लेडीजला जॉब चांगला होता, मग तिचं त्यांनी दोघांनी नवरा बायकोनी अंडरस्टँडिंग पण तसं पाहिजे ना, तर त्यात तिचा जॉब त्यांनी कंटिन्यू ठेवला आणि नवऱ्याने जॉब सोडला, का तर त्याचा टेम्पररी जॉब होता आणि पगार तिला चांगला होता. मग ती म्हणाली माझा नवरा सांभाळतो माझं बाळ, आम्हाला काहीच अडचण नाही, कारण अंडरस्टँडिंग नवरा बायकोमध्ये हवं. ह्या गोष्टी घडताना मग ह्याच्यात इगो कोणाचा आला पाहिजे, पुरुषाचा अहंकार, लेडीचा अहंकार हा भाग नाही आहे. तुमच्यावरती जबाबदारी आहे की ते बाळ सांभाळणं. एक निर्मिती केलेली आहे तुम्ही, सजीवांचं एक लक्षण, तुम्ही काही जगावेगळे आईबाप झाला म्हणजे तुम्ही कुठे मोठे पुण्यात्मे झालेले नाही आहात. तुम्हाला माहितीही नसतं ते बाळ राहते किंवा ती प्रक्रिया काय चाललेली आहे ते, तो तुमच्या मजेचाच एक भाग असतो, बरोबर. हे स्पष्ट बोलणं झालं. पण जेव्हा ती जबाबदारी म्हणून तुम्ही बघता त्या गोष्टीकडे की एक निर्मिती करतोय, अगदी प्रेग्नन्सीपासून आपण जी प्रिकॉशन्स घेतो की त्याच्या मेंदूचा वाढ कसा झाला पाहिजे, ते बाळ कसं घडलं पाहिजे, बाळ जन्माला आल्यानंतर तुम्ही त्याच्या एज्युकेशनचा सगळा अभ्यास करता, त्याच्या आर्थिक गोष्टीचा अभ्यास करता, आपण सगळं प्लॅन करतो त्याला शिक्षणात. एवढा सगळा प्लॅन करण्याची गरज नाही. सगळ्यात मोठा प्लॅन हा करा की मी त्याला वेळ कसा देऊ शकेन.
मी कुठल्या लोकांच्यात त्याला नेऊ शकेन. तुमच्या आवडीच्या लोकांच्या, तुमच्या आजीची त्याची गाठ कधी पडेल, तुमच्या आईवडिलांची, तुमच्या सासू सासऱ्यांची त्यांची गाठ कधी पडेल. हा प्लॅन ठेवा की प्रत्येक व्यक्ती जी तुम्हाला आवडते, जी तुम्ही तुमच्यावर त्यांचा प्रभाव आहे, त्या व्यक्तीच्या सानिध्यात माझं बाळ मी कसं आणू शकेन, एवढंच हा प्लॅन तुमचा मोस्ट हवा. एज्युकेशनसाठी तुम्ही जे पैसे लावता, तुम्ही जे जीवाचं रान करता, ते तेवढं गरजेचं राहत नाही. आता उदाहरणं समोर आहेत की एज्युकेशन करून एवढे लाखो करोडो रुपये खर्च करून ते मुलं हाताला येतं हे खात्री नाही आहे. ते तुमच्यासाठी म्हातारपणाची काठी तर बाजूलाच जाऊ दे, ते स्वतःचंही जीवन जगते की नाही याची खात्री नाही आहे. सो पालकत्व ही खूप मोठी जबाबदारी आहे. आज आपण मातृत्वाचा भाग पाहिला. पुढच्या रविवारी आपण पितृ म्हणजे वडील होणं हा पण एक जबाबदारीचाच भाग आहे. आई होणं तर ती आई हे मोठंपर्यंत म्हणजे ती आई सगळ्यांचीच आई होते. भावांचीही ती आईसारखीच काळजी घेते, समजून घेत असते. नवऱ्याचीही ती आई म्हणूनच काळजी घेते. तरुणपणात कितीही नवऱ्याने नाटकं केली ती म्हातारपणी त्याला बायकोच लागते. उतारवयात आल्यानंतर नवरा जगात सगळं ते ठरलेलं आहे. ते एक ख्रिश्चन धर्माचं मी वाचलं होतं, नियमावली वाचायला मला आवडते, असं काहीतरी प्रत्येक धर्मात साम्य काय, तर मुस्लिम धर्म, हिंदू धर्म आणि ख्रिश्चन धर्म, ते ख्रिश्चन धर्मात ते होतं लिहिलेलं की पुरुषाच्या घडणच असे आहे की तो लहान असताना त्याला आईची गरज असते, थोडासा मोठा झाला की त्याला बहिणीची गरज लागते, त्यानंतर त्याला बायकोची गरज लागते. मग पुरुष हा त्याला ज्या ज्या भूमिकेतली गरज लागत राहते त्या त्या भूमिकेचा धरून राहील. हे त्यांनी त्यात भविष्यातच लिहिलेलं आहे की समजा पुरुष 100 आहे, पूर्णत्व आहे, तर त्यात तो 99 असतो आणि त्यातला एक अंश त्याची बायको असते, तेव्हा ते पूर्णत्व एक होतं. आपण म्हणतो ना की त्याच्यापेक्षा त्याची बायको हुशार आहे. जगात जेवढे नवरे आहेत ना तेवढ्यांची अक्कल बाजू तेवढी फक्त त्या बायकोकडे दिलेली असते आणि ते पूर्णत्व होतं. कधी अभ्यास करा. तर ते ख्रिस्ती बांधवांचं ते पुस्तक कुठलं तरी होतं, त्याच्यात मी वाचलं होतं की हे पुढं पुढं होत राहणार की बायकोच्या पदर धरूनच नवरा राहणार, कारण उतारवयात त्याला ऑप्शन नसतो दुसरा. ह्याचे हे कशामुळं होतं, त्याचे कपडे, भांडी, त्याचा स्वयंपाक सगळं त्याला आयतं पाहिजे असतं आणि त्यासाठी तो बायकोला धरून राहतो, तो त्याचा स्वार्थ असतो, बाकी त्याचं काही नाही. लहानपणी त्याचं सगळं आई करत असते. हां, नंतर आईची सेवा तो करतो, नक्कीच करतो आणि उपकार करत नाही, तर केली पाहिजे. मला सांगा, लग्न लावून आणतो आपण दुसऱ्याची वाईफ, बरोबर, दुसऱ्याची बायको म्हणजे ती मुलगी आपली बायको म्हणून आणतो.
तिच्या आईवडिलांची ती सेवा करायला जातीये का? नाही. बरं, आई वडील कोणाचे आहेत? तुमचे. तुमच्या आईवडिलांची सेवा तिने का करावी? मला म्हणायचं आहे असं, बायको तुम्हाला चांगली मिळो, नालायक मिळो, माझ्या आईवडिलांची सेवा करणं कुणाचं काम आहे? बायकोचं काम आहे का माझं काम आहे? माझं काम आहे, बरोबर. मग तिच्या आईवडिलांची सेवा करण्याची तिची इच्छा होत नसेल का? मग दोघांनीही एकमेकाच्या आईवडिलांना जर तेवढाच व्हॅल्यू दिला, तुम्ही तिच्या आईवडिलांना घाणेरड्या शिव्या द्याल, तिचं खानदान वर काढाल, तिच्या आईबापाची सगळी इज्जत काढाल आणि तिनं तुमच्या आईवडिलांची सेवा करावी तुमची अपेक्षा असेल, तर मूर्ख कोण होती का तुम्ही? बरोबर ना? साधी गोष्ट आहे. प्रत्येक जगात नवऱ्याचं यायचं, तुम्ही तिला आईवरून शिवाय द्याल आणि तुमच्या आईची तिने पाय दाबायचे, शाबास तूच माझा भाऊ. <laughs> नाही हो, तुम्ही तिच्या आईवडिलांची रिस्पेक्ट करा, ती तुमच्या आईवडिलांची का नाही रिस्पेक्ट करणार? आणि 24 तास एकत्र असलो, आपलं स्वतःचं आईचं मुलीचं पटत नाही, ते सासू सुनांचं नाही पटू दे की काय करायचे तुम्हाला, तिकडे गोंधळ घालू देत, ते दोघे एकत्र कसे येतील ते बघा ना, बरोबर ना? कारण जे आहे हे असंच आहे आणि आपल्याला ह्याच्यात चेंज होणार नाही. माझे आईवडील माझ्याकडेच राहणार आहेत, त्याच्या बदल्यात तुझ्या आईवडिलांकडे तुला हवं तेव्हा मी तुला सोडत जाईन. माझ्या आईवडिलांना मला ऑप्शन नाही, हे तिला एकदा निक्षून सांगा ना की मला माझ्या आईवडिलांची सेवा करणं, तुम्हीच तुमच्या आईवडिलांचं तरी आहात का? तुम्ही स्वतः कर्तव्यात उभे राहा आणि मग त्या बायकोकडून अपेक्षा करा. This is the better way ना, असं मला वाटतं. बरंच बरंच काही बोलायचं आहे. आणि मला म्हणतात तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. मी एवढं वाईट बोलते तरी तुम्ही म्हणता माझे व्हिडिओ छान असतात. जे समाजात चालले ते चालू नये. Precaution is better than cure. घटना घडल्यानंतर का घडली ह्याचा अभ्यास करून त्याची समिती स्थापन करण्यापेक्षा घटना घडूच नयेत ह्यावर फोकस करण्यावर माझा भर आहे आणि मला असं वाटतं ते खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.